नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? तर आज बघा आम्ही निघालोय कास पठाराला फुलं पाहण्यासाठी. कास पठाराला चांगलीच फुलं बहर म्हणजे बहर आलाय. हे बघा अशी छान पिवळं सगळं पठार पिवळं असं झालेलं आहे. तर आम्ही आज निघालोय फुलं पाहण्यासाठी. तर मस्त असे धुक्यानं हे असं पूर्ण धुकेच, जिकडं बघल तिकडं धुकेच आहेत आणि पाऊस आहे. तर हे बघा जाता जाता आम्हाला ही अशी चिचुरड्याची अशी छोटी छोटी रोपटी दिसली जाताना. तर म्हणलं आता आले ती त्याला चिचुरडी, तर म्हणलं घ्यावी भाजीसाठी. मस्त अशी चिचुरडी लागलेत. आत्ताच बहुतेक चालू झालाय सीझन ह्या. बघू शकता हे असं झुडूप असतंय हे चिचुरड्याचं. अगदी वांग्याच्या झाडासारखंच ते रोपटं असतंय. त्याला फुलं पण अगदी सेम आणि वांग्यासारखं सेम असं ते चिचुरडं असतं. तर म्हणलं आता त्याची चांगली अशी एक भाजी होईल म्हणून म्हणलं आता ही घ्यावी. चिचुरड्याची भाजी ही कशी पौष्टिक तत्वाने भरलेली आहे. त्याच्यात भरपूर विटॅमिन्स आहेत, A, B, C, K अशी ही विटॅमिनने भरलेली भाजी आहे. तर हाडांच्या मजबूतीसाठी, डोळ्याच्या आरोग्यासाठी, पोटाचे विकार, परत डायबेटीज ह्याच्यासाठी ही भाजी अत्यंत उपयोगी अशी मानली जाणारी आहे. तर आयुर्वेदात त्याला खूप महत्त्व आहे चिचुरड्याला. कडवट ही भाजी खूप कडवट असते, त्यामुळं शरीरासाठी त्याचा उपयोग असा भरपूर प्रमाणात होतो. तर हे असे चिचुरडी आपल्या आरोग्याला एकदम छान म्हणून ही चिचुरडे घेत आहे तोडून. तर कसं आहे, ही भाजी वर्षातून एकदाच येते आणि पाऊस भरपूर प्रमाणात असला की हे चिचुरडे.
नमस्कार मित्रांनो, तर आज बनवणार आहे चिचुरड.
भरपूर येतात.
हे बघा, हे असं डोंगरात छान असं चिचुरड सापडलं, शोधून शोधून आणलं आम्ही. आत्ताशी सुरुवात झाली यायला चिचुरडी, तर डोंगरात अशी शोधून आणली, छान सापडलेत अशी. बघू शकताय किती गोड आहेत, मस्त. ही चिचुरडी म्हणजे आयुर्वेदात ह्याला खूप महत्त्व आहे. औषधी भाजी आहे ही चिचुरड. तर वात, पित्त, कफ, पोटाचे विकार ह्याच्यासाठी ही भाजी अत्यंत उपयोगी आहे. तर चला आज बनवूया मग चिचुरड्याची भाजी मस्तपैकी.
तर त्याच्यासाठी आता हे बघा, कांदा घेतलेत 2 मोठे असे चिरून, आलं लसूण, तीळ आहेत जरा, आणि मग लाल तिखट, मीठ थोडं थोडं टाकूया आपण. तर कांदा जास्त का घेतला तर ही चिचुर्डे असतात ते कडवट असतात आणि कडवट असल्यामुळं का नाही त्याला जरा कडवटपणा थोडासा कमी होतो या कांद्यामुळं, म्हणून साठी हे 2 कांदे मोठे असे चिरून घेतलेत. तर कडवट जे असतं ते आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी असतं. हे औषधी एक त्याचं गुणधर्मच असतं. कडवट जी हे असते ती शरीराला अत्यंत उपयोगी असते, म्हणून साठी ही चिचुरडी एकदा तरी खायलाच पाहिजेत. तर चला आज मग बनवूया आपण ही चिचुरड्याची मस्तपैकी भाजी. हे बघा, हे भाजी आता स्वच्छ छान अशी पाण्यानं अशी धुवून मस्तपैकी धुवून घ्यायची आणि हे स्वच्छ करून ह्याला काटे भरपूर असतात, त्याचे काटे वगैरे काढून धुवून स्वच्छ घ्यायची. हे मी लाल लाल घेतलेत, त्याचं कारण आहे कारण ही लाल तर खूप म्हणजे खायला एकदम छान लागतात चवीला, त्यासाठी हे लाल लाल पण मी घेतलेत. तुम्ही म्हणत असाल हे पिकलेले का घेतले त्यांनी, तर त्याची चव एक वेगळीच आहे, ते छान लागती चव, म्हणूनसाठी मी ते घेतलेत. बघू शकताय. हे बघा, आता तेल कढईत ठेवले गरम करायला, 2 चमचे. आता त्यात मोहरी घातली, जिरे, हिंग घालायचं आपल्याला, हिंग एक अर्धा चमचा. हे बघा, हे लसूण आणि आलं ते घातलं. लसूण चांगला खरपूस झाला की त्यात आपण कांदा घालूया. कांदा परततोय तोपर्यंत काय करायचं आता, आता ही जी चिचुरडे आहेत ना ती काय करायची, अर्धी अर्धी अशी टेचून घ्यायची आहेत. आता आपल्याला अर्धी अर्धी अशी टेचायची थोडी थोडी, म्हणजे त्याला एक वेगळंच म्हणजे टेचलं की कसं सगळा मसाला आतपर्यंत जाऊन भाजी एकदम चवीला सुंदर लागते.
हे आता खलबत्त्यात असं जरा थोडं थोडं, अगदी थोडं थोडं टेचून घ्यायचं याला, अगदी आदू करायचं आहे त्याला, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. सगळी फुटली पाहिजेत. हे बघा, आता हे चिचुरड कसं ओळखायचं, तर हे वांग असतं ना, वांग्यासारखं दिसतं आणि त्याला वांग्यासारखे असे काटे असतात आणि ह्याचं झुडूप पण सेम तसंच आहे, सगळ्या बाजूने त्याला काटे आहेत त्या झुडपाला, वांग्या ह्या रोप म्हणजे चिचुरडाच्या झाडाला. तर हे असं सेम वांग असतं ना तसं हे चिचुरडं दिसतं. हे बघा, बघू शकताय. तर हे असं ओळखायचं. तर आता तुम्ही म्हणाल की देठ हे का काढलेले नाही आहेत, तर जास्त प्रोटीन त्या देठातच आहे, म्हणूनसाठी ते देठ काढलेले नाही आहेत. हे लक्षात ठेवायचं, देठ काढायचे नाही आहेत आपल्याला, म्हणूनसाठी देठ नाहीत काढायचे, देठ तसेच ठेवायचे. हे तीळ पण घालून घेते. तीळ घालायचे कारण तर हे तीळ आहेत ते पौष्टिक आहेत आणि तिळामुळे एक भाजीला एवढी छान अशी चव येते, खमंगपणा, त्यामुळे हे तीळ घातलेत. तुम्ही ह्याच्यात कुणाला आवडत असेल तर डाळ पण घालू शकता, मुगाची डाळ, मटकीची डाळ अशी घालू शकता तुम्ही. तर आता हे बघा, हे चिचुरडा आहे ते आपण मस्त असे घालूया. तर छान असं आता परतून घ्यायचं मस्त. हे बघा, तर आता ह्याच्यात हे लाल तिखट 1-2 चमचा आहे, ते लाल तिखट टाकलेलं आहे. हे बघा, हळद, थोडीशी हळद ही आपल्या पोटाचे विकार सगळ्या भाज्यातनी आपल्या ही हळद ही अत्यंत उपयोगी अशी असते, त्यासाठी हळद, लाल तिखट, कुणाला हवी असेल तर हिरवी मिरची पण घालू शकता. लाल तिखट आवडत असेल तर लाल तिखट, हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची. तर आता ही फक्त तेलावर शिजवायची, म्हणजे पाणी घालायचं नाहीये. पाणी घातलं तर ही भाजी टिकत नाहीये. ही 4-4 दिवस ही भाजी टिकते फ्रीजला. आणि तेलावर असलं पाणी नसल्यामुळं ही भाजी खराब होत नाही. आणि ही भाजी सगळ्यांनी अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी खायची अशी ही भाजी आहे. ही भाजी अत्यंत शरीराला उपयोगी रानभाजी आहे. डोंगरात झुडपात ही अशी भाजी येते. डोंगरात आलेली ही रानमेवा आहे, त्यामुळं ही भाजी आपल्या शरीराला अत्यंत उपयोगी आहे. तर मस्त अशी ही भाजी सगळ्यांनी एकदा तरी खायलाच पाहिजे. आता मीठ राहिले, मीठ घालूया. हे बघा, अर्धा चमचा मीठ घातलंय आणि एकदा हलवून एक चांगली वाफ आली की मग ही भाजी तयारच झाली आपली म्हणायची. हे बघा, आता तयारच झाली ही भाजी, बघू शकताय. तर तयार झालेली आहे बघा, शिजलेलं ते दाखवते. बघा, हे पूर्ण शिजली आहे भाजी. तर आता कोथिंबीर घालायची आणि ही आपली तयारच भाजी झालेली आहे. तर तुम्ही ही नक्की करा. आणि
हे बघा, तयारच झाली भाजी चिचुरड्याची. मस्त एकदम छान. नक्की करा, खावा आणि कमेंटमध्ये कळवा की कशी कशी वाटते ही भाजी. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्हाला नवनवीन व्हिडिओ असे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू.